गेल्या दोन दिवसांपूर्वी नाशिक शहराच्या द्वारका उड्डाणपुलावर भीषण अपघात होऊन सहा जणांचा या अपघाताची ताजी घटना असतानाच आज दिनांक पंधरा जानेवारी रोजी पहाटे मुंबई नाशिक आग्रा महामार्गावरील शहापूरच्या गोटेघर जवळ पहाटेच्या सुमारास भीषण अपघात झाला आहे. या अपघातात तीन जणांचा जागीच मृत्यू झाला असून अनेक जण जखमी झाले आहेत. जखमींना तातडीने शहापूर येथील शासकीय रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे. अपघाताची ही घटना सकाळी धुके असल्यामुळे वाहतूक ट्रकला बस आणि अन्य चार गाड्या धडकल्याने घडली आहे. साखळी अपघातामुळे महामार्गावर मोठी वाहतूक कोंडी झाली आहे. या प्रकरणी शहापूर पोलिसांनी घटनास्थळी दाखल होऊन वाहतूक सुरळीत करण्याचे प्रयत्न सुरू केले आहेत. प्राथमिक माहितीनुसार महामार्गावर दाट धुके व वाहनांची वेगाने चाललेली हालचाल आणि वाहनांमधील अंतर कमी असल्याने ही घटना घडली असावी. ट्रक अचानक थांबल्यामुळे मागील वाहनांचा ब्रेक लावण्याचा प्रयत्न अपयशी ठरल्याचे सांगितले जात आहे. अपघातग्रस्तांपैकी काहींची प्रकृती गंभीर असून त्यांच्यावर तातडीने उपचार सुरू आहेत. अपघातातील मृत व्यक्तीची ओळख पटविण्याचे काम सुरू आहे. घटनास्थळी पोलीस आणि महामार्ग प्राधिकरणाचे कर्मचारी उपस्थित आहेत. वाहनाच्या लांबच लांब लागला असून वाहतूक सुरळीत करण्यासाठी दोन्ही मार्गावरील वाहने बाजूला काढण्याचे काम सुरू आहे. स्थानिक प्रशासनाने नागरिकांना शांतता राहण्याचे आवाहन केले आहे. महामार्गावरील वाहन चालकांना पर्यायी मार्गाचा वापर करण्याचा सल्ला देण्यात आला आहे. या अपघाताची सविस्तर चौकशी सुरू असून अपघाताच्या कारणांचा शोध घेतला जात आहे. वाहतुकीच्या नियमांचे पालन करण्याची महत्वाची आवश्यकता असल्याचे पोलीस प्रशासनाने यावेळी नमूद केले आहे. Lokshastra News साठी बंटी आढाव, नाशिक.